हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. तर चला बघा मित्रांनो, दुपारचे वाजले 1. तर आता मी बनवते चपात्या. तर काय झालं, सकाळी ना पीठ व्यवस्थित भिजलं नव्हतं, तर चपात्या काही चांगले येत नव्हते. तर मी काय केलं, फ्रीजमध्ये पीठ ठेवून दिलं.
मग?
पीठ ठेवलं आणि पीठ काढायची आठवणच राहिली नाही.
मग जेवायलाच बसले डायरेक्ट.
<laughs> आणि नेमकं आणि चपात्या पण कमी करून गेलती मी. तर आता म्हटलं बघा, ताटबीट घेऊन तिथे जेवायला बसले होते डायनिंग टेबलावर. आणि मग हिमांशू म्हणतो, मम्मी काय खाणार आहे? <laughs> म्हटलं काय खाणार आहे आता? म्हटलं मी चपात्या खाणार आहे आणि काय खाणार आहे? तो म्हटलं चपात्या. मग नंतर लक्षात आलं, अरे आपण सकाळी चपात्याच केल्या नाही आणि जे केल्या होत्या ते आमच्या ह्या मॅडमनी खाऊन टाकल्या.
खाल्ली का नाही?
खाल्ली का नाही सांग.
बघा कसं ढकलतीये.
हा, तर चला तर बघा आमच्या मित्रांनो, आमच्या तनिष्काने खाऊन टाकलं. आता इथे माझे चालले चपात्या. आता जाड जाड मस्तपैकी पराठा करते, किती भारी. मला असं गरम गरम आणि चहा आवडतो असं वाटतं कोणी.
मग आता जेवण नाही करणार?
आता जेवण करणार आहे ना. रात्रीची भाजी आहे, रात्रीची म्हणजे नाही, कालची भाजी आहे कारल्याची. आणि आज केली आम्ही आलू पालक. तर बघा, आलू पालक टोमॅटो घालून मस्तपैकी भाजी केली आहे. तुम्ही करतात का बटाटा घालून? तर आता म्हटलं दोनच चपाती राहिली आणि डायरेक्ट जेवायला बसणार आहे. आणि त्याच्यानंतर धुणं भांडी करणार आहे आणि नंतर गॅस वगैरे क्लीन करणार आहे. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. तर मित्रांनो, या जेवायला. हे बघा, चपात्या झाल्या, आता आम्ही बसलो जेवायला. तर आमची तनिष्का पण बसली नाही आहे. तिला म्हटलं ये जेवायला, तर नाही म्हणतीये ती.
पैसे मागते.
<laughs> काय नाही मागत आहे. बसले हिमांशू. हिमांशू काय करतोय?
ना आवडती भाजी खातो.
हा, चला तर मित्रांनो, बोलू जेवायला.
या मित्रांनो, आलू पालक चपाती खायला गरमागरम.
चपाती गरमागरम आहे तव्यावरती. हे बघा, मी पण खाते. इथे आहे ही आलू पालक आणि ही आहे कारल्याची भाजी, ही आहे चपात्या. तर चला तर मित्रांनो, या जेवायला.